आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकासाठी मोठी बातमी, पेन्शनमध्ये प्रचंड वाढ होणार, जाणून घ्या अधिक माहिती. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. पेन्शनधारकासाठी एक आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारकाच्या दीर्घ दीर्घकालीन मागणीचा सरकार गांभीर्याने विचार करत आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या शिष्टमंडळाची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यावर सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे? ई पी एस पंच्याण्णव किंवा कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओद्वारे चालवली जाणारी पेन्शन योजना आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. ई पी एस पंच्याण्णव निवृत्ती वेतनवाढीची मागणी. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक गेल्या सात आठ वर्षापासून किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची मागणी करत आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत: किमान पेन्शन एक हजार रुपयावरून साडेसात हजार प्रति महिना वाढवणे, महागाई भत्ता डी ए भरणे, पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारासाठी मोफत वैद्यकीय सुविधा. अर्थमंत्र्याची बैठक. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकाच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. या बैठकीत पेन्शनधारकांनी आपल्या मागण्या मांडल्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिले. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात ह्या मागण्याचा विचार केंद्रीकृत pensions payment system C P P S E P F one एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून centralised pension payment system C P P S लागू केली आहे. त्यांचे मुख्य फायदे आहेत: पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतात. पेन्शन पेमेंटची सोय. पेन्शन पेमेंट ऑर्डर हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही. अठ्ठ्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनधारकांना लाभ. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेचे योगदान. कर्मचारी आणि नियोक्ते दोघेही ई पी एस पंच्याण्णवमध्ये योगदान देतात. कर्मचारी ई पी एफमध्ये मूळ पगाराच्या बारा टक्के, नियोक्ता बारा टक्केपैकी ई पी एसमध्ये आठ पॉईंट तेहतीस टक्के आणि ई पी एफमध्ये तीन पॉईंट सदुसष्ट. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजना. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनची गणना खालील सूत्रानुसार केली जाते. मजकूर पेन्शन बरोबर पेन्शनपात्र वेतन गुणिला पेन्शनयोग्य सेवा. सत्तर इथे पेन्शनपात्र पगार मागील बारा महिन्याचा सरासरी मूळ पगार, जास्तीत जास्त रुपये पंधरा हजार रुपये. पेन्शनपात्र सेवा ई पी एसमध्ये योगदानाची वर्ष जास्तीत जास्त पस्तीस वर्ष. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेचे फायदे. ई पी एस पंच्याण्णव योजनेचे मुख्य फायदे आहेत: निवृत्ती निवृत्तीवेतन, अपंगत्व निवृत्तीवेतन, विधवा विधूर पेन्शन, मुलांसाठी पेन्शन. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनचे वाढीचे आव्हाने. पेन्शन वाढीच्या मार्गात काही आव्हाने आहेत.
आर्थिक भार, ई पी एफ ओची आर्थिक स्थिरता, इतर सामाजिक सुरक्षा योजनावर परिणाम, मोठ्या संख्येने लाभार्थी, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेचे भविष्य. ई पी एस पंच्याण्णव योजनेच्या भविष्यात खालील बदल होऊ शकतात. किमान पेन्शनमध्ये वाढ, डिजिटल पेमेंट प्रणालीचा विस्तार, पेन्शन फंड गुंतवणुकीत बदल, नवीन वैशिष्ट्य वैशिष्ट्यांचा समावेश.